नमस्कार मित्रांनो, आज आपण एक सुंदर घर अ, पाहणार आहोत. तर खूपच आकर्षक डिझाईन आणि एकदम अ, पूर्ण सुविधायुक्त ग- हे घर आहे. तर अ, खूप सुंदर घर आहे. तर आपण आज अ, ह्या घराचं संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. तर अ, हे घर खूपच सुंदर घर आहे. तर आपण आता चला आता आपण आतमध्ये प्रवेश करूया आणि आतमधलं सगळं इंटरली इंटरियर एरिया बघूया. हो का, टप्पे एकदम सुंदर बसवलेले आहेत. फरशी सगळे आकर्षक आहे. डोलपुरी पण बघा अशी एकदम सुंदर डोलपुरीचं डिझाईन आहे. समोरच गणेशजीची मूर्ती आहे. आणि आता आतमध्ये आपण येऊ आणि हा आहे हॉल. बघा असा हॉल आहे. इथंच बेल वगैरे बसवलेली, एकदम उत्कृष्ट क्वालिटीचे छान शूज बसवलेले आहेत. कॉर्नर पीस आहे. आणि ह्या बाजूला आता ह्या बाजूला टी व्ही वगैरे बसवायची असा हॉल आहे. फरशी पण हाय क्वालिटीची फरशी हॉलमधली. तर आपण आता किचनमध्ये बघू. आता किचन पण खूप मोठा किचन आहे. किचन मोठा बघा किती मोठा आहे. आणि ह्या बाजूला देवघर आहे. देवघराच्या वरती श्री गणेशाची मूर्ती आणि किचनच्या वरती स्टाईल आहे, एकदम सुंदर स्टाईल बसवलेली आहे. बघा इथं फ्रूट वगैरे असं हायलाइटर आहे. आणि किचनची पण ओट्याची पण ग्रेनाइट मार्बल एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. आणि इथं समोरच विंडो वगैरे आहे. आणि किचनच्या वरती टॉयलेटचे संडास बाथरूमचे तर वरती कप्पा आहे स्लॅबच्या वरती. आणि बघा दरवाजा पण खूप आकर्षक वाटतोय बघा ह्या बाथरूमचा. आणि बाथरूममध्ये पण आपण बघूया, असं असं बाथरूम आहे. खूप सुंदर अशी स्टाईल डिझाईन आहे. शॉवर आहे, मिक्सर आहे.
खूप मोठं बाथरूम आहे, एकदम स्टाईल पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. आणि समोरच पार्किंगमध्ये इथं पण असं भरपूर मोठा पॅसेज आहे, इथं पार्किंग आहे ही. आणि जिन्याचे ग्रिल पण बघा किती सुंदर डिझाईन केलेलं आहे ग्रीन जिन्याचं. चला आपण वरच्या मजल्यावरती जाऊ. टप्पे पण खूप छान बसवलेले आहेत. आता आपण आलो पहिल्या मा माळ्यावरती आणि इथंच आपल्याला अशी गॅलरी, खूप मोठी गॅलरी पॅसेज आहे. बघा इथून असा यू यू एकदम सुंदर यू आहे इथं. बघा सगळीकडे घर वगैरे खूप सुंदर वाटतंय. आणि इथं संडास बाथरूम अटॅच आहे इथं पण पुढच्या गॅलरीमध्येच. आणि बाथरूमचा दरवाजाचं पण डिझाईन खूपच सुंदर आहे, फुलं बिलं आहेत. हे जिना आहे वरती जाण्यासाठी. आणि ह्या बाजूला एक बेडरूम आहे. वा, बेडरूम आहे, मस्त आहे. इथं पण मोठा बेडरूम आहे, तिथं पण फरशी बेडरूम मधली अशी. इथं छोटीशी अलमारी पण आहे काढलेली. वा, इथं पण शूज एकदम चांगल्या क्वालिटीचे शूज आहे इथं पण बसवलेले असे. हे आहे बेडरूम, तर विंडो आहे. तर ह्याची पण बघा डिझाईन दरवाजाची कशी, आपण घ्यायला गेल्यावर काय व्यवस्थित वाटत नाही, पण असं आपण फिटिंग केली म्हणजे एकदम छान दिसते. आणि इथंच पुढच्या बाजूला पण इथं पण एक बेडरूम आहे. बघा इथंच बेडरूम आहे एक वरती. बघा बेडरूम मध्ये विंडो आहे, सेम तसंच आहे. ही जरा थोडीशी मोठी बेडरूम आहे, मला वाटतं हे दहा बाय अकराचे बेडरूम आहे. आणि कलरचं काम हे आणि थोडं बाकी काम आहे. आणि बघा बेडरूमचा दरवाजा बघा किती आकर्षक आहे.
बघा, आता आपण वरती जाऊया टेरेसवरती. टेरेसवरनं येऊ बघू. तर ही वरची टेरेसची टोपी आणि ह्याच्यावरतीच एक व्हेंटिलेशनसाठी उजेड येण्यासाठी इथं प्लास्टिकचा पत्रा टाकलाय मध्ये, अंधार पडू नये म्हणून. तर खूपच भारी आयडिया आहे, नाहीतर काय होतं अंधारच पडतो मग दरवाजा लावल्यावर, पूर्ण असं बंद असल्यावर. तर आपण आलेलो आहोत टेरेसवर. बघा मित्रांनो, इथनं टेरेसवरनं इथला येऊ कसा दिसतोय. तर मित्रांनो, त्या समोरच्याच बाजूला आपलं प्लॉटिंग चालू आहे चालू आहे. खूप सुंदर प्लॉटिंग आहे. तर मित्रांनो, इथं कोणाला जागा वगैरे घ्यायची असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावन्न एकवीस तेहतीस. आणि इथला एरिया आहे चिंबळी माझगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे, इथला इथला एरिया आहे. आणि पावसाळ्यामध्ये तर मित्रांनो इथं खूपच सुंदर वाटतं, एकदम भारी वाटतं बाबा पावसाळ्यात. निसर्गरमणीय वातावरण आहे पूर्ण असं. आणि इथं सगळं असे घरं वगैरे झालेले आहेत. आणि इकडं पण बघा कसे बंगले वगैरे, एकदम हायफाय एरिया आता होणार आहे इथला. तर मित्रांनो बघा, इथं जागा तुम्हाला खूपच घ्यायला आवडेल. इकडली पण जागा खूप चांगली आहे आणि आपल्याकडं पण जागा उपलब्ध आहे. तर कुणाला घ्यायची असेल तर मला अवश्य कॉन्टॅक्ट करा. आणि इथं आता सध्याला साडेनऊ दहा लाखापर्यंत एक गुंठा भेटतोय आणि नऊशे स्क्वेअर फूटचा गुंठा आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला इथला एरिया आवडला तर. इथं चाकण एम I D सीला लागूनच आहे बघा, आळंदी रोड, चाकण आळंदी च्या रोडवरतीच आहे माझगाव चिंबळी. तर तुम्हाला बघा आवडेल इथला एरिया. आणि आता आपण घराचा विषय बोलू तर खूपच टेरेस वगैरे मस्त आहे बघा इथं. आता आणि इथं थोडं काम करायचं बाकी, वॉटरप्रूफिंग हे आहे. बघा कलर बिलर एकदम छान कलर दिलेला आहे. आणि टेरेसवरतीच एक संडास बाथरूमचे सुविधा केलेली आहे. बघा इथं किती मोठंचे मोठं असं बाथरूम आहे. समजा पाहुणे हे आपले आले कोण राव तर त्यांना पण आता इथं वरती सुविधा आहे बघा.
बघा किती सुंदर आहे डिझाईन फरशीचं. मला तर खूपच आवडलं मित्रांनो. तुम्हाला कसं वाटतं हे घराचं डिझाईन कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. जर तुम्ही कॉमेंट करत राहा, आम्हाला पण तुमच्या कॉमेंट वाचायला खूप अ, उत्सुक आहोत आम्ही पण, आणि तुमच्या कॉमेंटला नक्कीच आम्ही उत्तर देऊ. तर बघा मित्रांनो कसं डिझाईन आहे हे. अं, असं दुकानामध्ये आपण गेलो ना तर आपल्याला अं, असं काय भारी वाटत नाही फरशी, पण जर आपण असं भिंतीवर लावली फरशीचं फिटिंग जर झालं बाथरूममध्ये तर बघा ही फरशी किती आकर्षक दिसती बघा. तर मित्रांनो आता आपण हा व्हिडिओ इथे संपूया. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापूर्ण आभारी आहे. इथं तर बघा इथं साबण ठेवण्यासाठी पण इथं कट्टा रेडीमेडच तयार झालेला आहे. बघा इथं शावर आहे, इथं इ- अं, इंग्लिश भांडं बसवायचं इथं, त्यासाठी हे हँड शावर हे आहे तिथं, आणि शावर आहे. शावर पण एकदम भारी क्वालिटीचा शावर आहे पण बघा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, आणि हे घराचं डिझाईन तुम्हाला आवडलं का तर तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद.